हॅलो, या चहा प्यायला आणि स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आणि आज आत्ता चहा वगैरे झालेला आहे, शनिवार आहे आज, आता चहा पित आहे, तर या तुम्ही पण चहा प्यायला. आणि आत्ता मी भाजणी, पाऊस येतोय बाहेर, मी तुम्हाला दाखवते पाऊस येतोय ते. आणि आता थालीपीठाची जी भाजणी आहे तर ती मी भाजणी आत्ता करणार आहे, तर दाखवते तुम्हाला मी भाजणी कशी करणार आहे ते. तर मी दूध विकास आणि मी आहे इथं, तर मी चहा घेत आहे, विकासला चहा आणि दूध देत आहे. चला आता भाजणी करूया आपण. तर आता मी भाजणी थालीपीठाची भाजत आहे, तर त्याच्यासाठी मी ही वाटी घेतलेली आहे. घरातले एक कुठली पण वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यानेच मी सगळं जे धान्य आहे तर त्यानेच मोजणार आहे. तर भाजणी, थालीपीठाच्या भाजणीसाठी आपल्याला ज्वारी जास्ती घ्यायची आहे. ज्वारी तर ही एक वाटी आपण ह्याच्या चकलीच्या भाजणीला कसे तांदूळ जास्त घेतो तसं थालीपीठाची जी भाजणी असते त्याच्यासाठी ज्वारी जास्त घ्यायची आहे. तर मी इथं 2 वाट्या घेतलेली आहे ज्वारी. आणि आता याच वाटीने मी बाकीची जी धान्य आहेत ना तर ती सगळी घेणार आहे. तर दाखवते मी तुम्हाला. हे 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी आहे ही बाजरी. बाजरी थोडीशी कमी घेणार आहे मी, अर्धी वाटी घेणार आहे बाजरी. आणि गहू पण अर्धीच वाटी घेणार आहे. हे गहू अर्धी वाटी गहू, हे अर्धी वाटी हरभरे, ही मुगाची डाळ आहे अर्धी वाटी, तुरीची डाळ आहे ही अर्धी वाटी, पोहे आहेत हे 1 वाटी, हे पोहे 1 वाटी आहे. उडदाची डाळ आहे ही पाव वाटी, ही साबुदाणा अर्धी वाटी, हे वाटाणे अर्धी वाटी, ही मसुरीची डाळ आहे अर्धी वाटी. तर इथं मी आता व्हॉइस ओव्हर देत आहे कारण टीव्हीचा आवाज खूप येतोय, त्याच्यासाठी जर मी तुम्हाला इथं थालीपीठाच्या भाजणीचं प्रमाण दाखवलं, सगळ्यात जास्त ज्वारी घेतली, 1 वाटी तांदूळ घेतलं, 1 वाटी पोहे घेतलेले आहेत आणि बाकी सगळं जे कडधान्य आहे ते मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि पाव वाटी फक्त उडदाची डाळ घेतलेली आहे, कारण ती थोडी चिकट असते. खरं तर या भाजणीला किंवा या थालीपीठाच्या भाजणीला अचूक एक प्रमाण पाहिजेच असं काही नाही आहे. ढोबळमानाने तुम्ही कुठलंही प्रमाण घेऊ शकता आणि अगदी महिन्याच्या शेवटी आपल्या घरात जे उरतं कडधान्य तर त्याचंही मिक्स करून जर तुम्ही भाजून ही भाजणी दळून आणली तर त्याचेही खूप छान असे थालीपीठ होतात. आणि आता मी हे एक एक करून सगळे कडधान्य जे आहेत ते मी लोखंडी कढईत असे भाजून घेत आहे. आणि भाजताना आपल्याला एक एक करूनच भाजून घ्यायचं आहे, कारण प्रत्येकाला भाजायला वेगळा वेगळा टाईम लागतो, त्याच्यासाठी वेगळं वेगळंच भाजलं तर ते छान खमंग होईल. आणि नंतर मी आता तांदूळ टाकलेले आहेत, एकदम करपवून द्यायचं नाही आहे, मंद गॅसवर आपल्याला हे मीडियम किंवा मंद गॅसवर आपल्याला हे सगळं कडधान्य भाजून घ्यायचं आहे. तर अचूक एक प्रमाण नसतं याला तर आणि धपाटे आणि थालीपीठ हे महाराष्ट्राचे खरंच एक पारंपरिक खाद्यपदार्थ आहेत, पण धपाटं हे वेगळं आहे आणि थालीपीठ हे वेगळं आहे. तर थालीपीठ म्हणजे त्याला सगळे कडधान्य भाजून घेतात आणि मग ते गिरणीवरून दळून आणतात. आणि धपाट्याचं कसं तीनच धान्यांचं धपाट्याचं पीठ तयार करतात किंवा आपल्याला दळून न आणता धपाट्याचं आपण घरी पण तयार करू शकतो, जसं की गहू, ज्वारी आणि डाळीचं पीठ मिक्स करून. आणि या तीनच पिठांचा वापर करून, असेल तर हुरडा घालतात धपाट्यात, नाहीतर या तीनच कडधान्यांचा वापर करून ते दळून आणतात. आणि धपाट्याचं दळून आणताना ते भाजत नाहीत आणि भाजणीचे सगळं कडधान्य आपण भाजतो, म्हणून थालीपीठ आणि धपाटं हे वेगळं वेगळं आहे, पण खायला दोन्ही खूप छान लागतात. आमच्या साईडला धपाटे जास्त प्रचलित आहेत आणि म्हणजे सोलापूर साईडला, म्हणजे सोलापूर जिल्ह्यात, आणि पुणे, सातारा किंवा विदर्भात असे हे थालीपीठ, भाजणीचं थालीपीठ जास्त खाल्लं जातं. तर आता मी इथं हरभरे, ज्वारी, साबुदाणा आणि तांदूळ भाजून घेतलेला आहे. आता इथं मी पोहे टाकलेले आहेत. सगळे मंद गॅसवर मी एक एक करून असं भाजून घेत आहे. आणि आत्ता मी वाटाणे टाकत आहे. तर सातारा साईडला हे जे थालीपीठ आहे ते उसळींसोबत खाल्लं जातं, म्हणजे की हरभऱ्याची उसळ, वाटाण्याची उसळ, वालाची उसळ यासोबत ते खाल्लं जातं. आणि पुण्या साईडला हे थालीपीठ दही किंवा बटर, लोणी यासोबत खाल्ले जातं. आणि कुठे कुठे मग ते लिंबाचं गोड आंबट लोणचं किंवा कैरीचं आंबट लोणचं याच्यासोबत पण हे थालीपीठ खाल्लं जातं. तर खूप छान आणि खमंग खुसखुशीत असं हे थालीपीठ लागतं. तर आता काय झालं, हे प्रमाण घेता घेता सगळे धान्य मिक्स झाले आणि मला प्रत्येक <laughs> धान्य वेगळं वेगळं करून भाजता आलं नाही आहे. त्याच्यामुळे मी काही जेवढं मला भाजता आलं वेगळं वेगळं करून ते मी असं भाजून घेतलं. आणि सगळ्यात शेवटी हे जे डाळी राहिलेल्या होत्या, थोडं थोडं सगळंच मिक्स होतं, तर ते मी एकदाच कढईत टाकलं आणि छान असं हे मंद गॅसवर याला थोडासा वेळ लागला भाजण्यासाठी, कारण सगळं एकसाथ टाकलं होतं त्याच्यासाठी. तर मी हे सगळं कडधान्य भाजून घेतलं आणि भाजणीला छान खमंगपणा, खुसखुशीत खमंगपणा येण्यासाठी आता इथं मी धने घातलेले आहेत. 1 वाटी धने, अर्धी वाटी जिरे आणि पाव वाटी ओवा घेतलेला आहे. त्याने छान भाजणीला खमंगपणा येणार आहे. हे कच्चं जरी वापरलं तरी चालतं, पण आता थोडंसं ते असं हे झालेलं आहे, वातडसारखं म्हणजे चिवट झालेलं आहे, म्हणून थोडंसं मी असं गरम करून घेतले धने, जिरे किंवा ओवा, आणि ते पण छान गरम करून मी त्या भाजणीत टाकणार आहे. आणि सगळ्यात शेवटी ओवा थोडा गरम करून घेतला आणि भाजणीत टाकला. आणि मी याच्यात हळकुंड पण घेतलेली आहे, थोडं कलरसाठी 4 हळकुंड मी थोडं ठेचून गरम करून त्याच्यात टाकलेले आहेत. आपण नंतर तर ते थालीपीठ करताना टाकतच असतो हे सगळेच जिरे, ओवा किंवा हळद वगैरे, पण पिठाला थोडा खमंगपणा येण्यासाठी आणि रंग येण्यासाठी मी हळकुंडाचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीने मी ही आज खमंग आणि खुसखुशीत महाराष्ट्राची पारंपरिक जी रेसिपी आहे थालीपीठाची, तर त्याची भाजणी केलेली आहे. खूप प्रथिनयुक्त, फायबरयुक्त हे थालीपीठ आणि असं पौष्टिक आहे थालीपीठ, तर ते कोणीही खाऊ शकतं आणि सगळ्यांसाठी हे चांगलं आहे. तर मी पूर्ण भाजणी सगळी भाजून घेतलेली आहे आणि आता ही मिक्स केलेली आहे. थंड झाल्यानंतर मी ही दळून आणणार आहे. तर याचं जवळजवळ मी तुम्हाला मोजून दाखवते, 1 किलो च्या वरती थोडीशी भरलेली आहे ही भाजणी. तर या प्रमाणात जे मी घेतलं या वाटीने, म्हणजे माझ्या घरात मला 1 किलोचीच करायची होती, त्याच्यामुळे मी अंदाजे घेतली ती वाटी. मी अगोदर काही मोजलं वगैरे नव्हतं, पण अंदाजे घेतली आणि बरोबर ती 1 किलो आणि थोडीशी वरती भरली. तर वरती जी भरते तर त्याचं म्हणजे तसंही गिरणीत गेलं की तितकं पीठ ते पूर्ण काढून देतच नाही, थोडंसं जे राहतं तर ते गिरणीत घास राहतं म्हणून ते तिथेच राहतं. तर 1 किलोचीच भाजणीचं पीठ आपल्याला मिळतं. तर अशी ही पूर्ण 1 किलो अशी ही भाजणी झालेली आहे. आणि आत्ता पावसाळा सुरू आहे, तर तुम्ही करा खमंग आणि खुसखुशीत अशी ही भाजणी आणि थालीपीठ करून पावसाळ्यात गरम गरम थालीपीठाचा आस्वाद घ्या. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभारी आहे. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि धन्यवाद.